वनगळ आरफळ तालुका सातारा या ठिकाणी चालू असलेल्या डांबरीकरण कामाबाबत ग्रामस्थांकडून डांबरीकरणाचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. पाहुयात आमचे प्रतिनिधी सुनील साबळे याबद्दल अधिक माहिती जाणून घेताना.
गेल्या काही दिवसापासून या वनगळ रस्ता, वनगळ आरफळ रस्त्याचं रखडलेल्या कामाबाबत Satara न्यूजने बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या आणि ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या त्यावेळेस संबंधित ठेकेदार आणि अधिकारी वर्ग यांनी काम चालू केलं, परंतु त्या पद्धतीचं काम झालेलं नाही. अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे असं ग्रामस्थांमधून बोललं जात आहे. तर आपण जाणून घेऊया की वनगळ ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया. नमस्कार, आपण वनगळ तालुका सातारा या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी 3.5 कोटी रुपयाचं अंदाजे डांबरीकरणाचं काम या ठिकाणी चालू आहे आणि खासदार श्रीनिवास पाटील यांच्या प्रयत्नातून वनगळ ग्रामस्थांच्या तसेच गोवे ग्रामस्थांच्या अडचणी दूर करण्यासाठी हे चांगल्या प्रतीचं काम व्हावं ही सर्व ग्रामस्थांमधून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. परंतु संबंधित ठेकेदाराने हे जे झालेलं काम आहे ते चांगल्या प्रतीचं न केल्यामुळं या ठिकाणी आपल्याला वनगळ ग्रामस्थ काय म्हणतात त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आम्ही Satara news मधून आलोय. हे आता जे डांबरीकरणाचं जे काम झालेलं आहे ते कशा पद्धतीत झालंय, चांगल्या प्रतीचं झालेलं आहे का नाही झाले, आपण जरा तुमच्याकडून जाणून घ्यायचंय.
ही डांबरीकरण ज्या वेळेला करत होतो, मिशीन ज्या वेळेला आली त्यावेळेला आम्ही त्यांना सकट सांगितलं की हे डांबरीकरण हे पातळ आहे आणि हे लगेच उद्ध्वसून जाणार आहे, त्यासाठी तुम्ही ते मिशीनचा हुक वर घ्या. तरी त्यांनी आपलं ते काम तसंच चालू केलं आणि एका दिवसात ते त्यांनी संपूर्ण काम करून टाकलेलं आहे.
म्हणजे हे जे आता जे काम झालेलं आहे ते चांगल्या प्रतीत झालेलं आहे का?
निष्ठुर झालेलं आहे. नाही, या चांगल्या प्रतीचं झालेलंच नाही. इथे 4 ते 5 दिवसात बघा ते परत रस्ता उद्ध्वसून जाणार आहे. त्यासाठी हे परत हे जे काहीतरी काम करावं आमची अशी अपेक्षा आहे.
संबंधित हे डांबरीकरणाचं काम चालू असताना अधिकारी वर्ग बांधकाम विभागाचा होता का?
बांधकामाचा अधिकारी तिथं होता, त्याच्या डांबर उंची बघत होता. तरी त्यांना मी स्वतःहून सांगितलं की याची उंची जरा थोडीशी उंच घ्या, म्हणजे ती मशीन जी आहे ती थोडी वर घ्या, म्हणजे डांबरची जाडी जास्ती होईल. तरीही त्यांनी काही केलेलं नाही.
म्हणजे संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही सूचना दिल्या, दिल्यानंतर देखील त्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला जुमानलं नाही असं म्हणावं लागेल का?
सूचना दिल्या. हो, बरोबर आहे. तर आम्हाला जुमानलंच नाही त्यांनी, त्या या पद्धतीनेच काम चालू ठेवलं.
संबंधित ठेकेदाराची त्यावेळेस तुम्ही संबंधित ठेकेदाराला ज्यावेळेस सांगितलं किंवा अधिकाऱ्यांना तुम्ही ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस ते तुमच्याकडं किंवा ग्रामस्थांच्याकडं लक्ष न देता त्यांनी काम चालू ठेवलं का?
त्यावेळेला सरपंच होता, त्या सरपंचांना सगळं मी सांगितलं की हे काम हे निष्ठुर आहे, हे काम चांगलं होणार नाही, ह्याच्यापेक्षा जाडी जास्ती ठेवा. तरी ते ऑफिसर सगळं स्वतः सांगतोय की खळं ठोकून बघतोय आणि तसंच ताकदीनं खालच्या खडीत दाबतोय आणि उंची वाढवून दाखवतोय आम्हाला.
म्हणजे तुमची ग्रामस्थांची संबंधित अधिकारी आणि जो ठेकेदार आहे ते तुमची दिशाभूल करत होता असंच म्हणावं लागेल.
100% तशीच दिशाभूल करत होता. ही मी माझ्या समोर ती बोलत होती, ती आहे बरोबर आहे, आहे बरोबर आहे असं सांगत होती ती.
म्हणजे तुमचं एकच मत आहे की जे आता 3.5 कोटी रुपयाचं जे काम आता डांबरीकरणाचं काम चालू आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं व्हावं. गेली 25 ते 30 वर्ष यामध्ये डांबर नव्हतं, पण आता हे 3.5 कोटी रुपयाचं जे डांबरीकरणाचं काम आहे ते चांगल्या प्रतीचं व्हावं अशी तुमची अपेक्षा आहे.
चांगल्या प्रतीचं व्हावं, गावाला चांगली सुविधा मिळावी हीच अपेक्षा आमची.
ठीक आहे, आपण जाणून घेतलेलं आहे की डांबरीकरणाचं कशा पद्धतीने काम आहे. आपण दुसरे एक ग्रामस्थ आहेत वनगळचे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या डांबरीकरणाचं काम कशा पद्धतीने झालेलं आहे.
हे जरा निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचं व्हावं डांबरीकरण.
म्हणजे आता जे उर्वरित पूर्वीचं जे काम हे पूर्वीचं जे काम झालेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे असं तुमचं मत आहे.
लेर कमीच आहे. नाही,
आणि आता इथून पुढं जे काम होणार आहे ते कशा पद्धतीचं व्हावं?
चांगल्या पद्धतीचं व्हावं, आपलं लेर वगैरे जाड पडला पाहिजे.
आणि यापूर्वी आता जे झालंय ते कसं आहे?
कमी आहे लेर.
म्हणजे चांगलं व्हावं असं तुमचं मत आहे.
हो.
आपण जाणून घेतलेलं आहे वनगळ तालुका सातारा येथील ग्रामस्थाकडून की जे आता जे डांबरीकरणाचं 3.5 कोटी रुपयाचं काम आहे ते अतिशय निकृष्ट दर्जात झालेलं आहे, परंतु संबंधित अधिकारी ठेकेदाराला पाठीशी घालून त्यांच्याकडून काम चांगल्या पद्धतीने करून घेत नसल्याचं दिसून येत आहे. आणि जे आता डांबरीकरणाचं काम झालं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जात झालं आहे असं वनगळकर म्हणतात, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदाराला सूचना देऊन आणि प्रत्यक्ष पाहणी करून त्यांनी क्वालिटी कंट्रोल मागवून ती क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून हे जे झालेलं डांबरीकरणाचं काम आहे ते तपासून घ्यावं, हीच ग्रामस्थांची मागणी आहे. सुनील साबळे, Satara news प्रतिनिधी.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क: फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.